प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर पुणे विमानतळावरील सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर ठेवण्यात आली आहे. विमानतळ प्रशासन आणि केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलानं आपत्कालीन परिस्थितीसाठी शीघ्र कृती दलाची स्थापना केली आहे. तर प्रवाशांची आता सेकंडरी लँडर पॉइंट चेकिंग होणार आहे. तीस जानेवारीपर्यंत सुरक्षेत वाढ करण्यात आली असल्याचं विमानतळ संचालक संतोष ढोके यांनी सांगितलंय. विमानतळावर सीआयएसएफच्या जवानांनी टर्मिनलच्या आतील व बाहेरील भागात गस्त वाढवली आहे. तसेच टर्मिनलच्या इमारतीकडे जाणाऱ्या मुख्य प्रवेशद्वारांवर नाकाबंदी करण्यात आली असून प्रत्येक वाहन आणि प्रवाशाची कसून तपासणी केल्यानंतरच प्रवेश दिला जातो आहे. यासोबतच सुरक्षेचा उपाय म्हणून वीस ते तीस जानेवारी दरम्यान पुणे विमानतळावरून उडणाऱ्या सर्व विमानांचे सेकंडरी लँडर पॉइंट चेकिंग अनिवार्य करण्यात आलं आहे. प्रवासी विमानात प्रवेश करण्यापूर्वी ही शेवटची सुरक्षा चाचणी असल्यानं विमान सुटण्याच्या प्रक्रियेत कोणताही धोका राहणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रासाठी शिवानी लकडे यांचा रिपोर्ट, पुणे.